हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
सलोनी सुरेश डख माझ्या भावाची मुलगी, पुतणी आहे माझी, अकरावीला येते. तर अकरावीला तिनं काय केलं, सलोनीनं एक सॅटेलाईट तयार केलं, म्हणजे एक उपग्रह तयार केला आणि तिला गिनीज बुकमध्ये नोंद झाली आणि तिला सहा अवॉर्ड भेटलेत बघा, जागतिक अवॉर्ड भेटलेत. तिनं काय केलं, doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त आपल्या देशामधून शंभर उपग्रह तयार करायचे होते आणि ते कोठ्यामधून सोडायचे होते, म्हणजे रामेश्वरमधून. मग हे करत असताना नव्याण्णव आपल्या देशातल्या आपल्या विद्यार्थ्यांना उपग्रह तयार केले आणि एक उपग्रह आमच्या सलोनीनं तयार केला. मग ते कुठून सोडायचे होते तर रामेश्वरमधून सोडायचे होते, तामिळनाडूमधून. तर तिथून केल्याच्यानंतर, सोडण्याच्यानंतर मग इथून आम्ही निघाल्याच्यानंतर सलोनी मला म्हटले, अंकल आपण याच्यामध्ये काय ठेवायचं? मी म्हटलं सलोनी हे कोणाला सांगू नको, आपण गुपित ठेवू. मग आम्ही काय केलं, तिथं शंभर उपग्रह ठेवले आणि तिथं आमचा देखील एक उपग्रह ठेवला. मग आम्ही घरून जाताना पाच चिंचोके घेतले होते सोबत आणि पाच चिंचोके आणि पाच सीताफळाचा बॅग सोबत घेतल्या होत्या. कशामुळं की आम्हाला ते त्याच्यामध्ये ठेवायचं होतं. मग तिथं गेल्याच्यानंतर आम्ही ते ठेवले. मग तिथल्या तज्ज्ञाने विचारलं, हे चिंचोके आणि या बॅग कशामुळं सीताफळाच्या? मी म्हटलं की हे जे चिंचोके या ज्या ह्या तब्या आहेत सीताफळाच्या, हे आता उपग्रह सोडल्याच्या नंतर हे कुठं जाणार? आकाशात वरती जाणार. आणि तिथं वरती गेल्याच्या नंतर काय होईल की हे ग्रह तिथं कुठंतरी पडल, वापस येणार नाही. पडल्याच्या नंतर तिथं चिंचोक्या पडतील, सीताफळाच्या ब्या पडतील, तिथं पाऊस पडल आणि तिथं झाडं उगवतील. मग ते झाडं कोणते उगवतील? सीताफळाचं आणि चिंचाचं झाड. मग ते झाडं कोणामुळं उगवलं तर जगात जर्मनी, भारतात परभणी आणि परभणी जिल्ह्यात गुगळी धामणगाव आमच्यामुळं झाडं उगवलं. तर त्याच्याबद्दल परत आम्हाला एक अवॉर्ड भेटला आमच्या सलोनीला. असं काम आम्ही शेतकऱ्याचं करतो. तर इथून पुढं आणखीन एक सांगतो की पावसाळ्यामध्ये काय होतं की.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.